मंडळी नमस्कार. आज मी तुम्हाला घेऊन आलोय जव्हार संस्थानमध्ये असं एक ठिकाण, असं पवित्र ठिकाण आहे ते शिरपा माळ. तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं असे ठिकाण शिरपा माळ. तर मंडळी, या ठिकाणी आपले छत्रपती शिवाजी महाराज सुरतेवर छापा टाकत असताना या ठिकाणी मुक्कामी थांबलेले होते आणि याच ठिकाणी आपल्या जव्हार संस्थानचे राजे यांनी त्यांना शिरपेच आणि तलवार भेट देऊन त्यांचं स्वागत केलेलं होतं. तेच हे पवित्र ठिकाण. तर तुम्हाला आता हे ठिकाण मी दाखवतोय. तर हे ठिकाण आहे जव्हार, तालुका जव्हार, जिल्हा पालघर या ठिकाणी शिरपा माळ म्हणून हे असं पवित्र आणि असं प्रसिद्ध असं ऐतिहासिक हे स्थळ आहे. तर आपल्या इथं स्मारक त्याचं उभं केलेलं आहे. तर त्याबद्दल तुम्हाला आता मी इथं ते स्मारक दाखवतो आणि त्याची सविस्तर माहिती तुम्हाला पुढे देतोयच. तर मंडळी, असं कधी योग आला तर तुम्ही आपल्या जव्हार या ठिकाणी आलात तर हे पवित्र असं शिरपा माळ हे पवित्रच ठिकाण इथे जरूर भेट द्या. तुम्हाला नक्कीच इथे एक ऐतिहासिक अनुभूती तुम्हाला नक्कीच मिळेल आणि एक तुम्हाला इतिहासाचा वारसा तुम्हाला लाभलेला आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. तसंच जव्हारला दुसरं तुम्ही आलात तर जव्हारचा जय विजय पॅलेस राजवाडा, जुना राजवाडा आणि आपल्या जव्हारचे मुकणे राजे, श्रीमंत मुकणे राजे यांनी आपलं जे जुन्या राजवाड्याच्या बाहेर गणेश मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार करून परत ते मंदिर पुन्हा नव्याने उभारलं आहे. असं एकदम सुंदर, पवित्र आणि प्रसन्न करणार असं मला ते ठिकाण आहे. तर तुम्ही तिथेही भेट देऊ शकता. तसेच नवीन राजवाडा तिथेही भेट देऊ शकता. तसंच जव्हारला अजून तुम्ही पुढे गेलात तर आमचं दाभोसा धबधबा आहे, दाभोसा धबधब्याला भेट देऊ शकता. इकडे जर झापकडे गेलात तर भोबतगड म्हणून आहे. जव्हार संस्थानची जुनी राजधानी भोबतगड हे जुना किल्ला आहे. तिथं पाण्याचे टाके आहेत, मारुतीचं मंदिर आहे, अजून भुयार आहे, तिथेही तुम्हाला बघायला मिळेल. तसंच जव्हारच्या बाजूला, झापच्या बाजूला भोकरीचा पाडा आहे. भोकरीच्या पाड्यापासून थोडं पुढं गेल्यावर 2-3 किलोमीटर पुढं गेल्यावर तिथं एक मनमोहाडी पॉईंट आहे. तर वरून तुम्ही जर बघितलं तर मनमोहाडी असं ठिकाण आहे का तुम्हाला मनाला भुरळ घालणार असं ठिकाण आहे. जर वरून तुम्ही असं निहाळलं तर मनमोहाडी म्हणजे मनाला प्रसन्न करणारं ठिकाणच आहे. तर निश्चित तिथेही भेट देऊ शकता. तर चला आता सविस्तर तुम्हाला पुढे मी दाखवतोयच काय कसं आहे आपलं हे. तर बघा, हे ठिकाण आहे आपलं शिरपा माळ. तर आता आपण आत जातोय. चला तर मंडळी, आता आपण पुढे जातोय. तर हे आपल्या महाराजांचं असं पवित्र ठिकाण आहे. तर या ठिकाणी आल्यावर त्याचं पावित्र्यसुद्धा राखावं, जेणेकरून आपणच आपलं महाराजांचं जर आपण आपल्या स्वतःपासून जर पावित्र्य राखले तर निश्चित सर्वजण राखतील. तर आता आपण पुढे जाऊयात.
तर हे बघा, हे शिवाजी महाराजांचं ते जे आहे त्याचं बॅनर आहे बघा, तुम्हाला पूर्ण दाखवतोय.
तर मंडळी, आपले रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आपल्या स्वराज्यासाठी काही धनाची, खजिन्याची आवश्यकता लागत होती, राज्यकारभार चालवण्यासाठी काही जी आर्थिक चणचण भासत होती, त्यासाठी जेव्हा सुरतेवर छापा करण्यासाठी महाराज निघाले तेव्हा याच त्या पवित्र ठिकाणी शिवाजी महाराज थांबलेले होते. ते ही जव्हारची भूमी, जव्हार संस्थांमध्ये हे शिरपा माळ म्हणून हे प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळ आहे. तर मंडळी ना, छत्रपती शिवरायाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले हे स्थान म्हणजे जेव्हा महाराज सुरतेवर स्वारीसाठी जात असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्र्यंबकेश्वर मार्गे पौष शुद्ध द्वितीयस 31 डिसेंबर 1663 रोजी त्र्यंबकेश्वर मार्गे येत असताना याच पवित्र ठिकाणी शिरपा माळ येथे म्हणजेच जव्हारकरांच्या कोळवणात प्रवेश केला, म्हणजे आपल्या जव्हारच्या राजांच्या हद्दीत. तेव्हा आपले जव्हार संस्थांचे राजे पहिले विक्रमशाह महाराज यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा शिरपेच देऊन येथे त्यांचे जंगी स्वागत केले. तेच हे प्रसिद्ध ऐतिहासिक शिरपा माळ. तर या ठिकाणाला म्हणून खूपच असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर मंडळी, ही जव्हारची भूमी शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं असं पवित्र असं ठिकाण आहे. तर मंडळी, मला एक आवर्जून आपणा सर्वांना सांगावंसं वाटते, आपले जनतेचे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला तुम्ही निश्चित भेट द्या. आपल्या पालघर जिल्ह्यात जव्हार तालुक्यात जव्हार याच ठिकाणी हे शिरपा माळ जव्हार संस्थान अंतर्गत येते. तर कधी योग आला तर निश्चित भेट द्या. आपल्या या महाराजांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला नतमस्तक व्हा आणि कृतज्ञ व्हा. नक्कीच आपल्याला आपल्या जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटेल. तर अशी ही शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी निश्चित योग आला तर भेट निश्चितच द्या. आणि त्याचबरोबर जव्हारहून अजून बरेचसे पर्यटन स्थळ आहेत. आपल्या जव्हार संस्थांचे राजे श्री मुकणे महाराज यांचा नवीन राजवाडा जय विजय पॅलेस खूपच अप्रतिम असा राजवाडा आहे. तर निश्चित तुम्ही तिथं भेट देऊ शकताय. तसंच तुम्ही जर अजून त्याच बाजूला थोडंसं इकडं आलं गावात तर तिथे जुना राजवाडा आहे, तोही खूप सुंदर आहे. त्याचं महाराजांनी आत्ताच थोडंसं नूतनीकरणाचं काम सुरू केलेलं आहे. तर खूपच असं तोही सुंदर असं आहे. गणेश हॉल तिथं बघण्यासारखं आहे. तसंच मंडळी, जुन्या राजवाड्याच्या बरोबर समोर गणेश मंदिर पुरातन मंदिर होतं ते, त्याचं पुन्हा मुकणे महाराजांनी, जव्हारच्या राजांनी त्यांचा जीर्णोद्धार करून नवीन असं मंदिर बनवलं. खूपच सुंदर मनमोहक असं गणेश मंदिर आहे ते, तिथेही तुम्ही भेट देऊ शकता. खूप मनाला प्रसन्न आणि शांत वाटणार असं हे मंदिर. तर आवर्जून आले तर तिथं त्या मंदिराला भेट देऊन गणेशाचं दर्शन घेऊ शकता. आणि तसेच एक आवर्जून सांगावं असं वाटतंय, महाराजांनी शिरपामाळ हेच ठिकाण का निवडलं असेल बघा. एक बघा महाराजांची किती दूरदृष्टी. तर शिरपामाळ हे असं ठिकाण आहे का ते पूर्ण उंचावर आहे आणि ह्या ठिकाणावरून आजूबाजू सभोवतालचा परिसर पूर्णपणे दिसतो. आणि समजा कदाचित शत्रूचा जर कुठून जर आक्रमण झालं किंवा शत्रू चाल करून आला तर या उंच ठिकाणावरून पूर्ण चौबाजून लक्ष जात असल्यामुळं इथं आपल्याला अचूक शत्रूचा मागोवा घेता येईल. अशा पद्धतीने महाराजांनी कदाचित ठिकाण निवडलं असेल. तर बघा महाराजांची याही बाबतीत किती दूरदृष्टी होती, कारण या ठिकाणी पूर्ण जव्हारचा परिसर तर दिसतोच, पण आजूबाजूचा पूर्ण परिसर निहाळता येतो किंवा कोणी कुठून शत्रू चाल करून येईल तर हे सुद्धा दिसत होतं. एवढं असं महाराजांची दूरदृष्टी होती बघा. म्हणजे महाराजांनी असं हे ठिकाण निवडलं म्हणजे एकदम असं त्यांना सुरक्षेच्या दृष्टीने खूपच असं त्यांना योग्य वाटलं आणि या ठिकाणी ते महाराजांनी थांबलेले होते. आणि याच ठिकाणी महाराजांनी सुरतेवर छापा टाकण्या अगोदर विश्रांती घेतलेली, थांबलेले होते आणि इथून पुढे सुरतेवर स्वारी करण्यासाठी निघाले होते. तर असं हे पवित्र असं शिरपामाळ हे ठिकाण आहे. तर मंडळी बघा, आपल्या शिरपामाळहून इकडं हा असा खडखड डॅम दिसतोय. खडखड डॅमसुद्धा खूप पाहण्यासारखा सुंदर आहे. धोका असल्यामुळं थोडंसं दिसत नाही, परंतु तुम्ही जर तिथं गेलात तर बॅकवॉटरचा सुद्धा खूपच चांगलं विहंगम दृश्य आहे तिथं. तर कधी योग आला तर तुम्ही तिथेही भेट देऊ शकताय. असं आजूबाजूचा परिसर खूपच सुंदर दिसतोय. तर इकडे बघा, हा जव्हारचा परिसर इथून मस्त सुंदर दिसतोय, विहंगम दृश्य.
महालक्ष्मी पण दिसत आहे इथून.
हा, महालक्ष्मीचं मंदिरसुद्धा इथून दिसतंय. तर मंडळी, मी आज तुम्हाला शिरपामाळ या ऐतिहासिक पवित्र स्थळाबद्दल दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईक यांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही काहीतरी आपल्या शिवाजी महाराजांच्या पवित्र अशा भेट दिलेल्या ठिकाणाची माहिती होईल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय.